पहिल्यांदा नवल वाटलं 12/12ला शरद पवारांचा वाढदिवस. पहिल्यांदा बारामती सोडून पवारांनी दिल्लीच्या निवासस्थानी आपला वाढदिवस साजरा केला असावा अशा घडलेल्या चर्चा आणि वाढदिवसानिमित्त अमित शहांनी घेतलेली शरद पवारांची भेट. सोबतच बंड केल्यानंतर अजित पवारांनी पहिल्यांदा शरद पवारांची घेतलेली भेट. पहिलं नवल वाटलं. दुसरं नवल वाटलं, अधिवेशन सुरू असताना उपमुख्यमंत्री, नगरविकास खात्याचे मंत्री असणारे एकनाथ शिंदे अधिवेशन सोडून थेट दिल्लीला गेले. तिसऱ्यांदा नवल वाटलं जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी भर अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरेंना आपल्या सोबत येण्याची खुली ऑफर दिली. चौथ्यांदा नवल वाटलं ज्यावेळेस ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली. पण या सगळ्या एक मागून एका धक्क्यांपेक्षा सुद्धा आजचा धक्का मोठा होता. तब्बल 18 वर्षांनंतर राज ठाकरेंनी मातोश्री गाठली, उद्धव ठाकरेंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या खांद्यावर ठेवलेला हात. आवाज आला मनसे, आवाज आला, याचसाठी केला होता अट्टहास. माहीत नाही, म्हणजे राजकारण हा भाग सोडून द्या, पण जेव्हा जेव्हा हे दोन भाऊ एकत्र येणार अशा नुसत्या बातम्या समोर येतात किंवा मराठीच्या मुद्द्यावर एकत्रीकरणाचा त्यांचा तो व्हिडिओ बघितला तर आजही अंगावर काटा येतो, एक उत्साह संचारतो, जणू महाराष्ट्रात काहीतरी खूप मोठं घडतंय असं दोन ठाकरे एकत्र येण्याच्या बातम्यांनी वाटायला सुरू होतं. आज ते प्रत्यक्षात घडलं. मराठीच्या मुद्द्यानंतर लांबलेले राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करतील की नाही या द्विधा मनस्थितीत आहेत अशी चर्चा सुरू झाल्यानंतर आज राज ठाकरेंनी थेट मातोश्रीवर जाऊन उभ्या महाराष्ट्राला एक सुखद धक्का दिला. पण हे धक्के फक्त वरवर दिसतात तसे नाहीयेत, हे धक्के आतूनही तितकेच दणक्यात बसतायत. एकनाथ शिंदेबद्दल मी बोलते. एकनाथ शिंदेच्या वादात असलेले मंत्री भरत गोगावले, संजय शिरसाट, संजय गायकवाड, Yogesh Kadam, सुरुवातीला दादा भुसे पाचवे, पाच मंत्री एकनाथ शिंदेचे आत्ताच्या डेटला वादात आहे. अधिवेशन सोडून शहांकडे जाणं, भेटणं, मुंबईसाठी एकनाथ शिंदेंनी ताकद लावणं आणि स्वतंत्र निवडणुका लढण्याची योजना आखणं, या सगळ्या गोष्टी सांगतात एकनाथ शिंदेंची विकेट पाडण्यासाठी आत्ताच फिल्डिंग लावली जाते. योगायोग कसा म्हणावा? उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट का म्हणून घ्यावी? कुठलंच कारण नाहीये की ज्या कारणास्तव त्यांनी भेट घेतली पाहिजे. पक्ष फोडले, सत्ता गेली, सत्ता पलट झाली, फडणवीस सुद्धा केंद्रस्थानी होतेच होते. पण फडणवीस आणि ठाकरेंचं जुळतंय, इगो हर्ट तर एकनाथ शिंदेंचाच यामध्ये जास्त होतोय.
देवेंद्र फडणवीसांचा 22 जुलैचा वाढदिवस आठवा. उद्धव ठाकरेंकडून उधळली जाणारी स्तुती सुमने आठवा. आदित्य ठाकरेंचा फडणवीसांबाबतचा सॉफ्ट कॉर्नर लक्षात घ्या. सगळं कसं असं जमवून आणल्यासारखं वाटतंय. ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेणं, राज ठाकरेंनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेणं, या दोन गोष्टींचे डॉट जोडले आणि तिसरा डॉट एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांच्या मागे साडेसाती सुरू असणं, हा तिसरा डॉट जर जोडला तर अर्थ कळतोय विकेट एकनाथ शिंदेंची पडते. एकनाथ शिंदे सध्या टाइमलाईनवरून गायब आहे. किती काळ गायब राहणार माहीत नाही. मुंबईतले जितके जितके सर्वे काढले जातात त्या सगळ्या सर्वेंचा विषय इतकाच आहे की दोन ठाकरे एकत्र येण्याने त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे कुठल्याही सर्वेला ठामपणे सांगता येत नाही. मराठीचा मुद्दा राज ठाकरेंनी उचलला, राज ठाकरेंना सोबत उद्धव ठाकरेंची, म्हणजे मराठीचा मुद्दा दोन ठाकरेंसाठी आता जीवाभावाचा प्रश्न झाला. अर्थ मराठी वोट बँक दोन्ही ठाकरेंनी वळवली. आता भाजपाचं राजकारण आहे अमराठी भाषिकांवरती. अमराठी वोट बँक डायव्हर्ट करण्यासाठी एकनाथ शिंदेंची एंट्री होते. आता या अमराठी मतदानातच जर विभाजन झालं तर ना भाजप, ना शिंदे, ना अजित पवार, तिघांनाही वाट मोकळी होत नाहीये. तिथे रस्ता अडवून ठेवतात दोन्हीही ठाकरे. त्यामुळे मराठी की अमराठी हे ठरवण्यासाठी मुंबईतील पालिकेचं मतदान होऊ देणं गरजेचं आहे. कारण हे तर जग जाहीर झालंय की मराठी वोटर्स ठाकरेंकडे असणार आहेत, अमराठी जे आहेत ते महायुतीकडे असणार आहेत. गोलमाल फक्त आहे ती एकनाथ शिंदेंबाबत. आज राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानावरती तब्बल 18 वर्षांनंतर जाऊन हे पुन्हा दाखवून दिलंय. जसं उद्धव ठाकरे म्हटले होते, आम्ही भेटलो असू, आम्ही फोनवर बोललो असू, आम्ही एकत्र आलो असू, तुम्हाला त्याचं काय, आम्ही एकत्र येत आहोत. फक्त सार्वजनिक दिसलं की मग ते डोळ्यावर येतं. आज ते सार्वजनिक दिसलंय. हे सार्वजनिक दिसणं अर्थ एकनाथ शिंदेंची विकेट घेण्याची सगळीही पूर्वतयारी सुरू आहे. फिल्डिंग लावली जाते, टप्प्याटप्प्यानं लावली जाते. शरद पवार आणि फडणवीसांच्या सुद्धा भेटीच्या चर्चा समोर येऊ लागल्यात. असंच नाही घडत हे सगळं. प्रत्येक राजकीय गोष्टीमागे एक एक अँगल आहे. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या त्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं, त्या भेटीचे परिणाम नेमकं काय घडू शकतात, त्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाल्या, सगळं गुलदस्त्यात आहे. आणि आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रित येणं, एकनाथ शिंदे कुठेच नाही आहेत. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता?
दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचे परिणाम आजपासूनच दिसायला लागलेत का? आज उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंनी 18 वर्षांनंतर जाणं, यालाही तुम्ही म्हणता राजकीय अँगल देऊ नका, कसं शक्य आहे? एकनाथ शिंदेंचं काय? एवढाच काय तो प्रश्न. या मुद्द्याकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.